प्रताप क्रीडा मंडळाच्या रत्नाई मिठाई केंद्राचे उद्घाटन, ना नफा ना तोटा तत्वावरील उपक्रम. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सोमनाथ खंडागळे यांच्याकडून. अकलूज येथे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीने ना नफा ना तोटा या तत्वावर सर्वसामान्यांना दिवाळीचा आनंद घेता यावा या उद्देशाने उभारलेल्या रत्नाई मिठाई केंद्राचे उद्घाटन माननीय श्री प्रदीपराव खराडे पाटील यांच्या शुभहस्ते व मंडळाच्या अध्यक्ष माननीय कुमारी स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. उद्घाटन प्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक पांडुरंग एकतपुरे, वसंत जाधव, उत्कर्ष शेटे, प्रताप क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील, सचिव बिभीषण जाधव, सर्व संचालक यावेळी सभासद आणि सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविकात उपक्रम प्रमुख विजय उबाळे म्हणाले, मंडळाने मागील सुमारे सत्तेचाळीस वर्षापासून माननीय जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिकतेची कास धरत पारंपरिकतेची मूल्य जपत अनेक राज्य व राष्ट्रीय पातळीवरील भव्य उपक्रम आयोजित करून यशस्वी केले आहेत. समाजातील सर्वसामान्य गरजू लोकांना योग्य दरात दिवाळी पदार्थांचा आनंद घेता यावा या उद्देशाने दिनांक पंधरा व सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी दहा ते आठ पर्यंत शंकरनगर येथे रत्नाई मिठाई विक्री केंद्र सुरू करण्यात आले आहे. या प्रसंगी बोलताना उद्घाटक माननीय प्रदीपराव खराडे पाटील यांनी आजच्या गतिमान काळात मंडळाच्या रत्नाई मिठाई या उपक्रमामुळे दिवाळी आल्याची जाणीव होते. सामाजिक बांधिलकीतून राबवलेल्या या उपक्रमाचे खरंच कौतुक त्यांनी केले आहे. मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी मोहिते पाटील यांनी बोलताना सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या प्रेरणेने बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने आजपर्यंत अनेक उपक्रम राबवून यशस्वी केले आहेत. याचे सर्व श्रेय हे पडद्यामागे कार्य करणाऱ्या सर्व घटकांचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या उपक्रमास ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सुमारे पाच हजार पाचशे किलोपेक्षा जास्त विक्रीपूर्व नोंदणी झाली आहे. यंदाही सात हजार पाचशे किलोपेक्षा अधिक विक्री होईल. या केंद्रात चिवडा, लाडू, बालुशाही, शंकरपाळी व चकली हे स्वच्छ व उच्च दर्जाच्या साहित्यापासून बनवलेले पदार्थ केवळ दोनशे पासष्ट रुपये किलो या रास्त दरात उपलब्ध होणार असून ग्राहकांच्या सोयीसाठी दोन ते पाच किलो पदार्थ घेणाऱ्या ग्राहकांना भव्य सूटही देण्यात येणार आहे. यामध्ये तीन किलो सातशे पंचावन्न रुपये, चार किलो एक हजार सात रुपये, पाच किलो एक हजार एकशे ब्याण्णव रुपये या किमतीमध्ये सर्वांना मिळणार असल्याचे सांगून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन उपाध्यक्ष भोसले पाटील यांनी केले आहे. या कार्यक्रमास यशवंतनगर परिसरातील अनेक नागरिक, व्यापारी, मंडळाचे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार पाटील यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.